Hello, good morning. तर मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर संडे आहे तर अगोदर केसांना ऑइलिंग करून घेतलं, कारण केस धुवायचे आहेत, अजून आंघोळसुद्धा बाकी आहे. संडे म्हटलं की निवांत असं काम चालू राहतं माझं आणि रोजचीच घाई गडबड असते, त्यामुळे संडे दिवशी निवांत असं काम करत असते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं स्किन केअरसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर झालेली आहे आंघोळ आणि आज वेगळ्याच लुकमध्ये तुम्हाला दिसत असेल मी. तर आज म्हटलं चला साडी नेसावी, कारण आज निवांत असं काम बाकी तर झालेलं आहे, फक्त आता नाश्ता आणि भांडी राहिलेत, कपडे वगैरे धुवून घेतले आणि आज काय जास्त धावपळ नसते म्हणून साडी नेसलेली आहे. आणि कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. असा ब्लाऊज मी पहिल्यांदा शिवलाय आणि ही साडी नवीनच आहे, पहिल्यांदाच घातली, ह्याच्या अगोदर एकदाच घातली, ती पण थोड्या वेळ फोटो वगैरे काढल्यानंतर. आणि आज ब्लाऊज वगैरे शिवल्यामुळे ही साडी घातली. म्हणजे थ्री थ्री फोर स्लीव्ज मी शिवते ब्लाऊजच्या, घालते पण, पण असे नेटमधून असं पहिल्यांदाच मी वेअर केलेला आहे, शिवलेला आहे. कसा वाटतोय ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर आता म्हटलं चला नाश्ता करून घ्यावा. अन्वीचं वगैरे झालाय नाश्ता. मी आंघोळ करायच्या अगोदरच तिला आंघोळ घालून घेतलेली, कारण एकदा उशीर झाला की संडे दिवशी मग परत ती एकदा खेळायला गेली की घरी काय येत नाही, त्यासाठी तिचा आधी आवरून तिला पाठवलं आणि नंतर माझं आवरायला घेतलं. तर आता नाश्ता करून घेते. जे डिंक लाडू बनवले ते एक सकाळचा नाश्ता असाच असतो. आज जरा उशीर झालाय, रोज रोज लवकरच होतं. तर व्हिडिओमध्ये मी एका ताईचे कमेंटचा रिप्लायसुद्धा देणार आहे. आणि बऱ्याच ताईंना माझं घरातलं डेलीचं रुटीन बघायला आवडतं, पण काही ताईंना असं वाटतं वेगळं काहीतरी दाखवावं, तेच मी पुढे व्हिडिओमध्ये मध्ये सांगणारच आहे काय झा काय कमेंट आलती आणि काय रिप्लाय दिला ते तुम्हाला कळेलच. चला तर आता नाश्ता करून घेते. सब्जाचं थोडंसं पाणीसुद्धा पिऊन घेते. सकाळ सकाळ आमुषापोटी पेलं की सब्जाचं पाणी चांगलं असतं आणि मी सुद्धा म्हणत होती मला प्यायला दे, पण लहान मुलांना शक्यतो सब्जाचं पाणी डेली तर द्यावंच नाही, कधी तर ठीक आहे सरबत वगैरे बनवलं, पण डेली द्यायचं नसतो, कारण त्याच्यात फायबर असतं आणि खूप मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे लहान मुलांसाठी ते रोज रोज चांगलं नाही. तर बघू शकताय मी नाश्त्यामध्ये काय काय घेतलेलं आहे. डाळिंब एकदा सोलून ठेवलं, कारण अन्वी तिला जेव्हा ध्यान होईल तेव्हा मागते आणि सोलायला मग बराच टाईम लागतो आणि कंटाळासुद्धा येतो, त्यामुळे मी एकदा सोलून ठेवले. त्यातलं थोडंसं डाळिंब घेतलेलं आहे, सब्जाचं पाणी आणि एक डिंक लाडू. तर असा आहे आजचा नाश्ता. आणि मी सुद्धा म्हणते दे मला, तिला खूप आवडतं हे सब्जाचं पाणी प्यायला आणि त्यामधला सब्जा. तर चला आता नाश्ता वगैरे झाला आहे, तर आज मी तुम्हाला माझं Skin Care Routine हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी सिम्पल असं आहे. तर अगोदर काय करते मी, फेसवॉश वगैरे, आता तर आंघोळ झाली, आंघोळ करताना फेसवॉश केला आहे. तर नंतर मग मी जे काही आपलं मॉइश्चरायझर आहे ते लावून घेते. तर माझी स्किन आहे ना खूप सेन्सिटिव्ह आहे, असं जास्त ऑइली वगैरे मॉइश्चरायझर अजिबात सूट होत नाही, लगेच पिंपल्स येतात. आणि काय खाण्यातसुद्धा थोडाफार बदल झाला की लगेच पिंपल्स येतात. तुम्हाला दाखवते, थोडेफार राहिले डाग. आणि आता ह्या दोन तीन महिन्यात एकदम चेहरा क्लीन असा झाला आहे, फक्त एक दोन डाग आहेत ते हो जातात हळूहळू, कारण जर महिन्याला पिरियड्स आला की एकतरी पिंपल्स येतो चेहऱ्यावरती. तर अशा पद्धतीने मी मॉइश्चरायझर व्यवस्थित असं चेहऱ्यावरती स्किनमध्ये ऑब्झर्व करून घेतलेलं आहे, जेणेकरून दिवसभर असं निवांत. आणि मी दिवसातून एकदाच फक्त Skin care करते आणि संध्याकाळी संध्याकाळच्या टायमिंगला. तर आता त्यानंतर सनस्क्रीन लावून घेते. सनस्क्रीन खूप महत्त्वाचे आहे आपल्या चेहऱ्यासाठी, जे तुम्हाला सूट होईल ती तुम्ही वापरू शकता. मी काय आता इथं सांगणार नाही हीच वापरा तीच वापरा म्हणून. तर माझी अशी सेन्सिटिव्ह स्किन असल्यामुळे मी जास्त ऑइली सनस्क्रीन वगैरे वा वापरत नाही. आता ह्याच्या अगोदर मी लॅक्मेची वापरत होती, पण ती खूप ऑइली होई होती आणि जास्तच मला घाम वगैरे यायचा आणि पिंपल्ससुद्धा यायचे, त्यामुळे मी आता चेंज केलेली आहे. तर आता मी सनस्क्रीनसुद्धा लावून घेतली व्यवस्थित अशी चेहऱ्यावरती थोड्या वेळ म्हणजे ऑब्झर्व करून घेतली. आणि बघू शकते आता तुम्हाला मी जवळून दाखवते. आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर लगेच सनस्क्रीन लावायची नाही, थोडासा चेहरा ड्राय पडून द्यायचा, नाहीतर ओल्यात लगेच सनस्क्रीन लावली की जास्तच घाम वगैरे येतो. तर अशा पद्धतीने थोडीफार मसाज करायची, कारण आपल्या स्किनलासुद्धा मसाजची खूप खूप गरज असते. तर आता झालेलं आहे सनस्क्रीन वगैरे लावून. तर आता मी आपली नॉर्मल जी पॉन्ड्स असते ती वापरते, ल दुसरे काय कॉम्पॅक्ट पावडर वगैरे नाही वापरत, कारण हीच मला छान वाटते. तर आता पावडर का वापरायची, जेणेकरून जे काही आपण सनस्क्रीन वगैरे लावलेलं आहे ते आतमध्ये लॉक होतं, जरी आपण उन्हामध्ये गेलो तरी आपल्या चेहऱ्याला काही होत नाही. तर मी आता उन्हामध्ये जात नाही, तरीसुद्धा घरात आपण मी लावतेच, कारण स्वयंपाक वगैरे करताना आणि एवढं तेवढं आपण बाहेरच प बाहेर पडतोच, टेरेसवर कपडे सुकायला टाका टाकायची म्हणा किंवा काय थोडंफार एवढं तेवढं आपल्याला बाहेर जाणं लागतंच, त्यासाठी मी लावून घेते दररोज सनस्क्रीन. तर झालेलं आहे आता माझं Skin care. तर आता बघू शकता ह्या साईडला एक पिंपलचा डाग आहे आणि ह्या साईडला एक नवीन पिंपल्स आला आहे. पण मी काय करते, फोडत वगैरे नाही, कारण जे जास्त खड्डे वगैरे पडतात फोडलं की. तर आता थोडेफार आयब्रोला जे काही आपण Skin care केले ते लागलेलं असतं, मग आपले आयब्रो जरा हे दिसतात, फेंट दिसते, त्यासाठी असं थोडंसं पुसून घ्यायचं. त्यानंतर मग टिकली लावून घेते. आणि घरी मी लिपस्टिक वगैरे डेली वापरत नाही, कारण लगेच लिप्स आहेत ना, होठ लगेच ड्राय पडतात आणि असे त्याची वरची स्किन निघायला सुरुवात होते. त्यासाठी मी रोज म हे लिप बामच यूज करते. आणि जर बाहेर जायचं म्हटलं किंवा काय तर नॉर्मल लिपस्टिक लावते, जास्त डार्क लिपस्टिकसुद्धा मला आवडत नाही. तर झालेलं आहे माझं Skin care करून. तर असं असतं डेलीचं माझं Skin care. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कसं करता ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर तुम्हाला माझं पूर्ण लुक असं दाखवते, साडी कशी आहे काय. तर अगदी सिंपल साडी आहे आणि साडीचं सूत खूप मऊ आहे. ब्लॅक कलर घेताना असं वाटायचं मला छान दिसेल की नाही, कारण स्किन टोन माझा तसा आहे त्यामुळे. पण नंतर म्हटलं घेऊया, कारण ब्लॅक कलरसुद्धा मला आवडतो, तर घेतलेला आहे. आणि ब्लाऊजसुद्धा असा वेगळ्या पद्धतीने स्टिच करून घेतला आहे. तर कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. आणि साडीसुद्धा अशी आहे, पाण्याचं डिझाईन आहे, अगदी सिंपल आहे, प्लेन आहे, फक्त काटाला आणि मध्ये मध्ये कुठं असं पाण्याची डिझाईन आहे. तर चला आता बाकीचं सुद्धा आवरून घेते.
तर आता तुम्ही माझं Skin care तर बघितलंच असेल, डेलीचंच असं असतं Skin care. थोडासा चेंजेस केलेला आहे का स्किन खूप ड्राय पडत होती म्हणून थोडेसे चेंजेस केलेत. ह्याच्या अगोदर मी मॉइश्चरायझर वगैरे काय वापरत नव्हते. तर हे झालं Skin care बाबतीत. कालच्या व्हिडिओखाली एका ताईची कमेंट अशी आलती की ताया तेच तेच रोज काय दाखवते, जरा काहीतरी वेगळं दाखव. तर त्या ताईला एकच सांगण्याचा प्रयत्न करते मी की मी हाऊसवाईफ आहे आणि माझं जे रुटीन आहे तेच मी ह्या चॅनलमध्ये शेअर करते, जे की ह्याच्या अगोदर पण मी शेअर करत आले आणि ह्याच्यानंतर पण. त्या व्हिडिओसाठी मला बाहेर जाणं किंवा काय वेगळं शूट करणं हे जमणार नाही. जर मी बाहेर गेले तिथलंसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करीन आणि जी माझी रिअल लाईफस्टाईल आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. फक्त व्हिडिओसाठी बाहेर जाणं, इकडं जाणं, तिकडं जाणं हे काय माझ्याच्याने होणार नाही, कारण एका ताईंना हा रिप्लाय पोचलाच असेल. बरं, बाकीच्या ताईंना माझं डेली रुटीन पाहायला आवडतं आणि त्यांचं म्हणणं आहे की रोज व्हिडिओ अपलोड करत जा, पण हेच मला पण असंच वाटतं रोज काय दाखवायचं, म्हणून मी एक दिसाड व्हिडिओ अपलोड करते, जे की तू तुम्हीसुद्धा माझ्यासोबत कनेक्ट राहील. आणि ह्याच्या अगोदर पण मी एक दोन तीन महिने गॅप घेतलेला ते माझ्या तब्येतीमुळे, आणि त्याच्या अगोदर पण मी हे दोन तीन महिन्याच्या अगोदर पण मी माझं डेली लाईफस्टाईलच मी शेअर करायचे. नंतर मग गॅप घेतला आणि नंतर मी आता चालू केले, फक्त एक दिसाड आड व्हिडिओ टाकते आणि ते तुमच्याबरोबर शेअर करते. बऱ्याच ताईंना खूप आवडते, त्यांचे व्हिडिओ आवडते त्यांना. Thank you so much, कारण तुमच्या कमेंटमुळे आणि तुमच्या तुम्ही एवढे छान कमेंट करता त्यामुळे मला व्हिडिओ ब बनवण्याचं प्रोत्साहन येतं. आणि तुम्ही सांगत जा तू हे म्हणजे घराच्या रिलेटेड, म्हणजे मी घरातच असते तर हे तू शेअर कर, ते शेअर कर, हे सांगत जा. नक्कीच मी तुमच्याबरोबर ते व्हिडिओ शेअर करेन. तर हेच त्या ताईंना सांगायचं होतं. तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर सकाळचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि भांडीसुद्धा घासायचीत, पण अन्वीचं चाललेलं मम्मी मला Dosa बनवून दे. सकाळी इडली बनवलेली, पण आता ती म्हणते Dosa बनव, तर थोडंसं पीठ शिल्लकसुद्धा होतं, तर आता तिच्यासाठी Dosa बनवून घेते. आणि सुट्टी असली ना कामच पटपट आवरत नाही, तरीसुद्धा बाकीची कामं मी पटपट अशी करून घेतलीत. आता फक्त Kitchen वरचं आवरून की भांडी वगैरे घासायचेत. आणि इथं काय झालं, ज्या शेगडीवरती मी तवा ठेवलेला ना ती शेगडी आपोआपच कमी चालायला लागली आणि लवकर असा डोसासुद्धा व्यवस्थित असा भाजला गेला नाही. नंतर मी पाहिलं, कारण अगोदर एवढं लक्षच गेलं नाही, नंतर मग पाहिलं तर त्याच्यामध्ये अशी घाण अडकलेली, ती साफ केली. पण आता आता काय होते माहिती आहे का, ही ह्या साईडची शेगडी जी छोटी आहे ना ती कमीच चालते कधी कधी अधूनमधून. पण नंतर मग मी हे केलं आणि नंतर मग तिला अन्वीला Green Dosa खायचा होता तर तीसुद्धा बनवला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.